नमस्कार मित्रांनो, 7 ते 8 महिन्यापूर्वी मला हे भेटले होते याच फाट्यावर. मी पुन्हा यांना लिफ्ट दिलेली.
हो.
ते पुन्हा भेटले मला यावेळेस पण. तुम्ही काय माधुगिरी मागताय का?
हो, माझे.
बर बर. कोणत्या गावाला गेले तुम्हाला?
आखणी गाव आहे.
आखणी गावाला गेले होते. मला हे 7 महिन्यापूर्वी भेटले होते आणि यावेळेस पण त्याच स्पॉटवर भेटले. बहुतेक महादेवपूर मागून त्यांची टायमिंग असेल, माझा टायमिंग त्यांचा टायमिंग मॅच झाला. मित्रांनो, माझा छान प्रवास चालू आहे आणि मी आता चाललेलो आहे गोदावरीच्या काठावर, म्हणजे गुप्तेश्वर मंदिराला. तिथं छान हेमाडपंथी मंदिर बघणार आहे मी. यस, तिथलची छान तुम्हाला माहिती पण देणार आहे.
नांदेड चालू.
यस. प्रवास चालू आहे मित्रांनो आणि आज छान एकदम मस्त रस्ता. Thank you, bye bye. प्रवासादरम्यान वेगवेगळे हेमाडपंथी मंदिर किंवा जुन्या शैलीतलं मंदिर जे आहे त्याची माहिती मी घेत असतो. यावेळेस मला हे एक स्पॉट सांगणार आहे. कोणतं गाव आहे म्हणलं तुम्ही?
खंदारी दहीफळ.
खंदारी दहीफळ. आणि किती किलोमीटर इथून ते?
तिथून तरी 18-20 किलोमीटर.
18 ते 20 किलोमीटर आहे इथे. आणि वैशिष्ट्य काय आहे मंदिराचं? तुम्ही म्हणलं ते साप चावल्यावर काय होतं?
साप चावला का नाही तिथं, केवढा बी झरेली साप चावला तिथं उतरला जातो.
बरं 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 लगेच उतरतो विष?
लगेच उतरते विष.
तर मी आता यावेळेस तर काही जाणार नाही, नेक्स्ट टाइम मी नक्की त्या मंदिराला व्हिजिट करणार आहे. यांचा प्रवास इथे संपतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
पुढच्या वेळेस नक्की भेटू पुन्हा.
लगेच लगेच. आता दिवाळीला भेट होईल.
दिवाळीला भेटू पण. बर बर बर
येतो साहेब.
या या.
चहा वगैरे घ्या.
नाही नाही नाही, तुम्हाला चहा पाजायला पाहिजे आम्ही पण. आता आम्ही जातो, दूर जायचं आम्हाला.
नाही, तसं लांबचे प्रवास आहे तुमचा.
चला माऊली मग.
हो, मग. येतो बा.
हा हा, या या या, आरामशीर. तर माझा आता नेक्स्ट प्रवास सुरू होणार आहे.